श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. उद्या आहे बुधवार आणि उद्या आहे रामनवमी, तर तुम्हाला सर्वांना रामनवमीच्या खूप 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 शुभेच्छा. चैत्र नवरात्रीच्या शेवटच्या दिवशी म्हणजेच नवव्या दिवशी नवमीला रामनवमी मोठ्या उत्साहात साजरी केली जाते. तर यंदा म्हणजेच दोन हजार चोवीसमध्ये जी रामनवमी आहे तर ती आपल्याला सर्वांना बुधवारी म्हणजेच उद्या खूप मोठ्या उत्साहात साजरी करायची आहे. चैत्र मासाच्या नवमीला भगवान विष्णूंनी मानवरूपात रामाचा अवतार घेतला होता असं सांगितलं जातं आणि त्यानंतरच आपण रामनवमी जी आहे तर ती प्रभू श्री रामचंद्रांची आपण आपल्या प्रत्येक घरामध्ये प्रत्येक मंदिरामध्ये आपण साजरी करत असतो. मोठ्या उत्साहात साजरी केली जाणारी ही जी चैत्र नवरात्री आहे तर ती वाल्मिक रामायणानुसार भगवान रामांचा जन्म हा कर्क राशीत दुपारी बारा वाजता झाला होता. अशा स्थितीत श्रीराम जन्मोत्सव अभिजित मुहूर्तावर साजरा करणं शुभ असतं. चैत्र महिन्यातील शुक्ल पक्षातील नवमी तिथीचा दिवस हा पवित्र दिवसांपैकी एक मानला जातो. यावेळी रामनवमीला अत्यंत दुर्मिळ आणि विशेष योग घडत आहेत. यावर्षी रामनवमीचा सण खूप शुभ असणार आहे, कारण या दिवशी गजकेसरी योग तयार होत आहे जो श्रीरामांच्या कुंडलीतही होता. यामुळे रामनवमीच्या दिवशी अनेक शुभयोग बनत असले हा दिवस अत्यंत फलदायी मानला जात आहे. आता रामनवमीला पूजेचा शुभ मुहूर्त त्याबद्दलची आपण माहिती घेऊया. तर नवमी तिथीची जी हे सुरुवात आहे तर ती सोळा एप्रिलला दुपारी एक वाजून तेवीस मिनिटांनी सुरू होणार आहे. म्हणजेच कधी तर आज म्हणजेच मंगळवारी नवमी तिथीची सुरुवात झालेली आहे. नवमी तिथीची जी समाप्ती आहे तर ती बुधवारी तीन वाजून चौदा मिनिटांनी होणार आहे. तर जो नवमी तिथीचा सर्वात मध्यम पूजेचा जो मुहूर्त आहे तर तो सकाळी अकरा वाजून दहा मिनिटांनी ते दुपारी एक वाजून त्रेचाळीस मिनिटांपर्यंत असणार आहे. तर हा जो कालावधी आहे दोन तास तेवीस मिनिटांचा हा सर्वोत्तम कालावधी मानला जात आहे. रामनवमीची पूजाविधी कशा पद्धतीने आहे तर या दिवशी दिवशी सकाळी लवकर उठायचे, आंघोळ करायचे आणि स्वच्छ कपडे परिधान करायचे आहे. घरातील मंदिरात दिवा लावायचा आहे. देवी देवतांना आंघोळ घालून त्यांना स्वच्छ वस्त्र परिधान करावेत. त्यानंतर भगवान रामांच्या मूर्तीवर किंवा फोटोवर तुळशीची पानं आणि फुलं अर्पण करायचे आहेत. तसेच देवाला फळ अर्पण करायचं आहे. तर जर तुम्ही उपवास करू शकत असाल तर या दिवशी उपवासही तुम्ही करू शकता. आपल्या इच्छेनुसार पुण्य पूर्ण वस्तू देवाला अर्पण करायच्या आहेत. या शुभ दिवशी प्रभू श्रीरामांची आरतीसुद्धा आपल्याला करायची असते. तुम्ही रामचरित्र मानस, रामायण, श्रीरामस्तुती आणि रामरक्षा स्तोत्र यांचा पाठसुद्धा तुम्ही तुमच्या घरामध्ये करू शकता. भगवंताचा नामजप रामनवमीच्या दिवशी खूप महत्त्वाचा आहे. तुम्ही श्रीराम जय राम जय जय राम, सिया राम जय श्री रा सिया राम या मंत्राचा सुद्धा तुम्ही जप करू शकता. रामनामाचा जप करण्याचा काही विशेष नियम नाही. तुम्ही कुठेही कधीही रामनामाचा जप करू शकता. जो व्यक्ती रोज रामनामाचा जप करतो त्याच्या कुंडलीतील सर्व दोष, ग्रहमान, सर्व जे काही वाईट ग्रह त्याला त्रास देत आहेत तर ते सर्व दूर होत असतात. रामनवमी हा सण अत सत्य आणि धार्मिकतेचे प्रतीक मानला जाणारा भगवान रामाच्या जन्माचे स्मरण करतो. त्याच्या धर्म, चांगले आचरण आणि सद्गुणांसाठी त्याचे कौतुक केले जाते. हा सण भगवान रामाचा काळ आणि वाईटावर चांगल्याचा विजय साजरा करत असतो. तर अशी एक रामनवमीचं जे महत्त्व आहे तर ते थोडक्यात तुम्हाला सांगितलेलं आहे. तर रामनवमीच्या दिवशी आपल्याला एक उपाय करायचा आहे. आपल्याला आपल्या घरामध्ये एक वस्तू घेऊन यायची आहे. आपल्या घरातलं जे काही दारिद्र्य आहे तर ते दूर करण्यासाठी आणि आपल्या मनातील कठीणातील कठीण इच्छा पूर्तीसाठी आपल्याला हा जो उपाय तो करायचा आहे. तर जे झाडं असतात, फुलं असतात, तर प्रत्येकाला ज्याचं त्याचं महत्त्व असतात आणि प्रत्येक देवी देवताला ही झाडं, पानं, फुलं समर्पित असतात, अर्पण असतात. तर हे जे एक झाडाचं पान आहे तर ते आपल्याला आपल्या घरी घेऊन यायचं आहे. तर कोणतं झाडाचं पान आहे त्याबद्दलची आपण माहिती घेऊया. तर पिंपळाचं जे झाड असतं तर पिंपळाच्या झाडाची दोन पानं तुम्हाला तुमच्या घरी घेऊन यायची आहे. घरी आणल्यानंतर हा जो उपाय आहे तो तुम्हाला कधी करायचा आहे तर तुम्हाला हा उपाय उद्या सकाळीच जमलं तर सकाळी करा, जमलं तर संध्याकाळी करा. तुम्हाला ज्या वेळेमध्ये शक्य असेल त्या वेळेमध्ये तुम्हाला करायचं आहे. पिंपळाच्या झाडाची दोन पानं तुम्हाला घरी घेऊन यायची आहे. त्यानंतर ती पानं स्वच्छ धुवायची आहे. धुतली की त्यानंतर त्या प्रत्येक पानावरती तुम्हाला स्वास्तिक काढायचं आहे. स्वास्तिक काढल्यानंतर त्यावरती त्या स्वास्तिकवरती तुम्हाला हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायचे आहे. पिंपळाच्या पानामध्ये भगवान विष्णूंचा वास असतो, म्हणजे पिंपळाचं जे वृक्ष असतं त्यामध्ये भगवान विष्णूंचा वास असतो. पिंपळाच्या वृक्षाच्या पूजनाने भगवान विष्णूंची पूजा केल्याचं पुण्यही आपल्याला मिळत असतं. आणि प्रभू श्री रामचंद्र कोणाचे स्वरूप आहे तर ते भगवान श्री विष्णूंचेच एक स्वरूप आहे. त्यामुळे पिंपळाच्या झाडाच्या पानांचा हा उपाय जो आहे तो आपल्याला करायचा आहे. तर आता ह्या पानांवरती तुम्हाला स्वास्तिक काढल्यानंतर हा उपाय तुम्ही देवघरासमोर करत आहात हे लक्षात ठेवा. स्वास्तिक काढायचं आहे. त्यानंतर दोन तुपाचे दिवे तुम्हाला प्रज्वलित करून घ्यायचे आहे. दोन तुपाचे दिवे प्रज्वलित केले की हे जे पान आहे तर ते तुम्हाला दोन वाट्या घ्यायच्या आहेत किंवा प्लेट घ्या, त्यामध्ये तुम्हाला ठेवायचे आहेत. दोन्ही पानं हे दोन सेपरेट वाट्यांमध्ये किंवा प्लेटमध्ये तुम्हाला ठेवायचे आहेत आणि त्यावरती तुम्हाला हे जे तुपाचे दिवे आहेत तर ते ठेवायचे आहे. एका पानावरती एक तुपाचा दिवा, दुसऱ्या पानावरती दुसरा तुपाचा दिवा, अशा पद्धतीने आपला जो देवघर आहे देवघराच्या डाव्या साईडला आणि उजव्या साईडला म्हणजेच पूर्वेकडे किंवा पश्चिमेकडे तुमची जे काही देवघराची बाजू येत असेल तर तुमची डावी आणि तुमची उजवी साईड, तर अशा पद्धतीने दोन दिवे देवघराच्या तिथे तुम्हाला ठेवायचे आहे. त्या दिव्यांना हळदी कुंकू अक्षदा तुम्हाला लावायचा आहे. प्रभू श्री रामचंद्रांचा रामरक्षा स्तोत्रांचं तुम्हाला पठण करायचं आहे. तुमच्या घरातले जे काही दोष, अडचणी, संकट, विघ्न, दारिद्र्य आहे तर ते प्रभू श्री रामचंद्रांना तुम्हाला सांगायचं आहे. आता तुमच्या घरामध्ये रामचंद्रांची मूर्ती नसली तरीही चालेल, पण भगवान विष्णूंचा फोटो आपल्या घरामध्ये असतोच, त्यामुळे कोणतंही स्वरूप भगवान विष्णूंचा आपल्या घरामध्ये असू द्या, ते बाळकृष्णाचं असू द्या, रंगनाथाचं असू द्या, कोणतंही असलं तरीही चालेल. तिथे तुम्हाला देवघरासमोर हा जो उपाय तो करायचा आहे. कारण प्रत्येकाच्याच घरात प्रभू श्री रामचंद्रांची मूर्ती असतेच असं नाही. तुम्हाला स्थापित करायची असेल तर तुम्ही उद्या आवर्जून स्थापित करू शकता. हे सर्व झालं की तुम्हाला ते जे दोन दिवे आहेत तर त्या दोन दिव्यांच्या समोर रामरक्षा म्हणायचे आहेत. एकदा रामरक्षा म्हणायचे आहे, त्यानंतर एकदा तुम्हाला व्यंकटेश स्तोत्र म्हणायचं आहे आणि लक्ष्मी गायत्री मंत्र आणि विष्णू गायत्री मंत्र या दोन स्तोत्रांचं तुम्हाला पठण करायचं आहे. हे झालं की त्यानंतर तुम्हाला तुमच्या मनातल्या ज्या काही इच्छा आहेत त्या इच्छा तुम्हाला तिथे व्यक्त करायच्या आहे. घरामध्ये जे काही दारिद्र्य येत आहे ते दारिद्र्य सर्व तुम्हाला प्रभू श्री रामचंद्रांना सांगायचं आहे. त्यांना पिवळ्या कलरची फुलं आणि पिवळ्या कलरची मिठाई आवर्जून अर्पण करायची आहे. असं केल्यामुळे आपल्या जीवनातले जे काही दारिद्र्य, पैशांची अडचणी आहेत तर त्या दूर होण्यासाठी मदत होत असते. त्यानंतर दिवा चालू आहे तोपर्यंत जळून द्यायचा. दिवा थंड झाला की दिवे काढायचे, दिव्यातले साहित्य निर्माल्यात टाकायचं, जे पानं आहे तर ते सुद्धा निर्माल्यात टाकायचे निर्माल्यात टाकायचे आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा जो उपाय आहे तो करायचा आहे. तर नक्की तुम्ही हा जो उपाय तो करा, नक्कीच तुम्हाला याचा अनुभव होईल. चाललेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.